JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Samnapur या ठिकाणी राहत असलेल्या नाना निकम, भरत निकम, दगडू पगारे या ऊसतोडणी कामगारांच्या 3 झोपड्या मंगळवारी सकाळी 11 वाजता लागलेल्या आगीमध्ये भस्मसात झाल्या. चाळीसगाव येथून हे कामगार ऊसतोडणीसाठी आलेत. एका कामगारानं नुकताच बैल विकला होता. त्याचे आलेले 25,000 रुपये झोपडीत ठेवले होते, तेही जळून खाक झाले. या घटनेची माहिती पत्रकार बाबासाहेब जाधव यांच्यामार्फत आधारचे समन्वयक सोमनाथ मदने यांना मिळाली. त्यांनी आधार ग्रुपवर मदतीचं आवाहन केलं. या आवाहनाला प्रतिसाद देत आधारचे समन्वयक तान्हाजी आंधळे, शिलेदार उद्योजक पवन राजपाल, श्रीकृष्ण कोळपकर, संतोष भुजबळ, डॉक्टर संतोष पोखरकर, प्राचार्य मच्छिंद्र दिघे, बाळासाहेब आहेर, रामदास सोनवणे, नाना जगताप, पंडित गुंजाळ, संजय एरंडे आदींनी तात्काळ मदत पाठवत तीनही जळीतग्रस्त कुटुंबियांना सर्व संसारोपयोगी साहित्य, महिनाभराचा किराणा, धान्याचे कट्टे, साड्या, अंथरूण पांघरून साहित्य उपलब्ध करून दिलं. ही सर्व मदत घेऊन आधार परिवार गेला आणि यामुळे या तीनही कुटुंबियांची सायंकाळची चूल पेटली. या मदतीमुळे तीनही कुटुंबियांचे डोळे पाणावले. दुःखद प्रसंगी आपल्यासोबत कुणीतरी असल्याची सुखद भावना त्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळाली.
एक झोपडी पेटली, तिच्याबरोबर बाकीच्या झोपड्या पेटल्या. सुदैवानं लवकरच अग्निशमन दलाला इथे बोलावल्यानंतर बाकीच्या झोपड्यांची आगीपासून सुटका झाली. परंतु या ज्या तीन झोपड्या जळल्या आहेत त्यामध्ये यांचं संसारोपयोगी साहित्य, एका व्यक्तीचे घरा त्या झोपडीमध्ये ठेवलेले काही पैसे होते, कोणाचे 25,000 होते, कोणाचे 1,000, कोणाचे 2,000 अशा प्रकारचे पैसे होते. ते पैसे जळून खाक झाले आहे आणि सर्व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालेलं आहे. खूप दुर्दैवी असा प्रसंग त्या कुटुंबावर आलेला आहे. तर ही बातमी आमचे समनापूरचे पत्रकार सन्माननीय बाबासाहेब जाधव यांच्या माध्यमातून, सी न्यूजच्या माध्यमातून आम्हाला समजली आणि मग आधार फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांना जेव्हा ही कल्पना सांगितली दिली की अशा अशा प्रकारची घटना घडलेली आहे, तर या ठिकाणी आपण मदत केली पाहिजे. तात्काळ लगेच आमचे संपूर्ण आधारचे शिलेदार सन्माननीय डॉक्टर संतोष पोखरकर, त्याचप्रमाणे आधारचे सर्व समन्वयक, त्याचप्रमाणे आधारचे शिलेदार आमचे विस्तार अधिकारी सन्माननीय DD Wakchaure साहेब, त्याचप्रमाणे Tanaji Andhale sir, RG Pawshe sir, Eknath Sable sir, त्याचप्रमाणे सखाराम पाटील सर आणि इतर जे आमचे रोहिदास गाडेकर सर, या सर्वांनी तातडीनं ती या ठिकाणी कशा प्रकारे मदत झाली पाहिजे असा प्रयत्न केला. आणि हे सर्व समजल्यानंतर गृहवस्तू भांडारचे आमचे मित्र आप्पाशेठ कोळपकर सर, आपाशेठ कोळपकर सर यांनी त्या ठिकाणी ताबडतोब आम्हाला मदत मिळवून दिली आणि संसारोपयोगी जे साहित्य आहे ते साहित्य या ठिकाणी मिळवून दिलं. त्याचप्रमाणे आमचे आधारचे समन्वयक सन्माननीय तानाजी आंधळे सर यांनी त्यांच्या कन्येच्या आज वाढदिवस होता, परंतु वाढदिवस तिकडे साजरा न करता या ठिकाणी या कुटुंबाला मदतीसाठी त्या ठिकाणी मदत केली आहे. आणि असे अनेकविध त्या ठिकाणी इतरही जे आपले प्राचार्य दिघे सर असतील, त्यानंतर भुजबळ सर, संतोष सर असतील, त्याचप्रमाणे रामदास सोने सर असतील, अशा बहुतेक आधारच्या शिलेदारांनी या ठिकाणी मदत केली आणि त्यांची मदत घेऊन आम्ही या ठिकाणी आधार फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर आम्ही सर्व तुमच्या ह्या दुर्दैवी घटनेच्या प्रसंगामध्ये दुःखामध्ये सामील आहोत.
आम्हाला काळजी आहे तुमची मुलांनी पुढे तुमचा वारसा चालू नये, शिकून कुठेतरी काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांना जरा शिकवा. जवळ शाळा आहे, त्यांची नावं घातलेली आहेत, तिथे उद्यापासून किमान त्यांना शाळेत जाऊ द्या, त्यांना बरोबर घेऊन जाऊ नका. ही मात्र मी तुम्हाला अगदी आग्रहाने आणि कळकळीने विनंती करेल, कारण उद्याचं भवितव्य त्यांच्या हातात हे शिक्षणाशिवाय दुसरं काहीच नाही. अशी एक माझी तुम्हाला सर्वांना विनंती राहील. आमचा हा आधारचा समूह आहे, हा इथे एक असा सगळ्या नोकरीवाले, व्यावसायिक, वेगवेगळ्या ठिकाणी स्थिर असणाऱ्या माणसांचा हा एक समूह आहे. याच्यात कुणी कोणाचा नातेवाईक नाही, आप्तेष्ट नाही. आणि गावातली काही माणसं कळवतात, तर आता जाधव पाटलांनी कळवलं, मध्य सरांना कळवलं, आमच्या माध्यम प्रतिनिधींना कळवलं आणि लगेचच इथं या ठिकाणी आपण पोहोचलो आहोत. मला वाटतं एवढी बाब पुरेशी आहे, आपण हे घ्यावं. उभं राहायला थोडासा वेळ लागेल, पण तुम्ही धीराने उभे राहा. गाव एखादी तुम्हाला मदत करेल. उद्या जाधव पाटील तिथे बाकीच्या टीमला पाहून आणखीन काही छोट्या मोठ्या गरजा आणि कारखान्याकडे मला वाटतं तुमचा केला असेल अर्ज, तर ते एक तुम्ही पहा आणि आपलं काम पूर्ववत चालू ठेवा, पण मुलांना मात्र शिकवा, एवढी कळकळीची विनंती करतो.
इथले जे स्थानिक कार्यकर्ते आमचे इर्शाद इनामदार वगैरे त्यांचे भाऊ, त्याचबरोबर तिथले शर्मळे, बारकू शर्मळे, त्यांनी सर्वांनी पूर्ण झोपडी म्हणजे घरी कोणतंही कुटुंब नसताना आज ती आग तिने आटोक्यात आणली. म्हणजे अक्षरशः हाताने पाणी सर पाणी ओढून म्हणजे वाहून त्यांनी आग विझवली. त्यानंतर अग्निशामक दल आलं, त्यांनी ती विझवली. आणि या ठिकाणी मी मदने सरांना फोन केला, असं असं एक गरीब कुटुंब आहे, अक्षरशः त्या बाईंनी काल त्यांचा बैल विकला, त्याचेसुद्धा 20-25 हजार रुपये होते, ते सुद्धा अक्षरशः मी माझ्या हाताने ते पैसे बाहेर काढले. त्या महिलेचे दागिने वगैरे होते ते सुद्धा जळून खाक झाले. या ठिकाणी आधारच्या माध्यमातून आपण बहुतांश तुडीवाल्याला दर दिवाळीला फराळाचं वाटप करतो. त्याचबरोबर अनेक कोप्या या ठिकाणी यापूर्वी पण जळालेल्या आहे, त्यांना देखील मदत केलेली. त्यांनी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी जे ऊसतोडणी कामगार गरीब कुटुंबातले लोक आहे, सगळे मागासवर्गीय समाजाचे लोक आहे, आदिवासी, त्यांना जी मदत केली, मी सर्व आधारचे जे शिलेदार आहे त्यांचे सर्वांचे समनापूरच्या वतीने आभार मानतो, त्या ऊसतोडणी कामगाराच्या वतीने आभार मानतो.
यावेळी आधारचे शिलेदार सेवानिवृत्त विस्तार अधिकारी DD Waghchaure, doctor Santosh Pokharkar, Sukhdev Gadekar, Rohidas Gadekar, Eknath Sable, RG Pawse, Sakharam Patil, Somnath Madane, Rajendra Suryavanshi, Tanhaji Andhale, Irfan Inamdar यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. तर पत्रकार बाबासाहेब जाधव यांनी आधारच्या कार्याचं कौतुक करत त्यांचे आभार मानलेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.